केंद्राच्या माध्यमातून आपला अर्ज फॉर्म सहा आजही ते भरू शकतात, ही सोय आजही उपलब्ध आहे.
त्यांना काय सुविधा देण्यात आलेल्या देण्यात आल्या?
आता जी लास्ट मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्या मतदार यादीतील आकडेवारीप्रमाणे दोन लाख सत्याऐंशी हजार दोनशे तीन एवढे मतदार मतदान करणार आहेत आणि तीनशे अठरा प्लस एक असे एक तीनशे एकोणवीस मतदान केंद्र यामध्ये आहेत. सव्वीस नोडल अधिकारी, एकशे साठ कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. व्ही एस टी पथक, व्ही व्ही टी पथक, flying squad, S S T आणि खर्च ऑब्झर्वर साठी जे खर्च नियंत्रण पथक असे पथकं आपण नियुक्त केलेले आहेत. तीनशे एकोणवीस चमू असणार आहेत, राखीव चमू असणार आहेत. त्यामध्ये एकूण केंद्राध्यक्ष तीनशे पन्नास आणि मतदान अधिकारी एक हजार पन्नास राखीव सकट हे असणार आहेत. वैद्यकीय पथकं नियुक्त केलेले आहेत. केंद्रवार वैद्यकीय पथक आहेत एकशे एक्क्याऐंशी, बालसंगोपनासाठी एकशे एक्क्याऐंशी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी तीनशे एकोणीस, बी एल ओ तीनशे एकोणवीस आणि याप्रमाणे नियुक्त केलेलं आहे. स्वयंसेवकांची पण नियुक्ती केलेली आहे. दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी स्वयंसेवक त्यांना व्हीलचेअर देणे, मदत करणे यासाठी पण असतील. तसेच दिव्यांग आणि वृद्ध यांच्यासाठी फॉर्म ट्वेल्व डी भरून त्यांना जे घरोघरी मतदानाची सुविधा दिलेली आहे तीसुद्धा त्यांना दिली जाणार आहे.